ओवाळणीच्या ताटात छत्रपती शंभूराजांचे रक्ताने माखलेले ते शीर. येसूबाईंना पडलेले अतिशय भयानक स्वप्न. येसूबाईंचे मोठे भाऊ गणोजी शिर्के यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी देण्याचे वचन दिले होते. पण कालांतराने महाराजांचे निधन झाले. महाराजांनी दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराजांकडे वतनदारीची मागणी करू लागले. छत्रपती संभाजी महाराजांची विचारसरणी थोडी वेगळी होती. त्यांना वाटले, आज जर का आपण गणोजी शिर्केला वतनदारी दिली तर उद्या इतरही वतनदारी मागतील. असे होत राहिले तर स्वराज्याचे तुकडे तुकडे होतील. म्हणून संभाजी महाराज गणोजीरावास वतनदारी देण्यास तयार नव्हते. पण गणोजी मात्र सतत वतनदारीची मागणी करत राहिले. पण महाराजांचा आता प्रत्येक वेळी नकार होता. या वतनदारीच्या मुद्द्यावरून शंभूराजे आणि गणोजी शिर्के यांच्यामध्ये बऱ्याच वेळा वादविवाद झाले. एकदा हा वाद इतका विकोपाला गेला की गणोजीने रागातच म्हटले, जर का मला वतनदारी दिली नाही तर मी संपूर्ण रायगडाला आग लावून देईल. गणोजींच्या अशा बोलण्याने छत्रपती संभाजी राजांना खूप राग आला आणि त्यांनी रागातच गणोजीवरती तलवार उचलली. पण त्यावेळेस Yesubai मध्ये आल्या आणि तेव्हापासूनच शिर्केंच्या मनामध्ये शंभूराजांविषयी द्वेष निर्माण झाला. या संभाजीला जीवानिशी मारून टाकेल अशी धमकीही त्यांनी येसूबाईंना दिली. तुझ्या कपाळावरचे कुंकू मिटल्याशिवाय मला चैन पडणार नाही, असेही गणोजी येसूबाईंना म्हणाले. या कारणामुळे येसूबाईंच्या जीवाला सारखी हुरहुर लागली होती. या सर्व घडलेल्या गोष्टींचा त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. रात्रंदिवस त्यांच्या मनात फक्त आता शंभूराजांविषयीचेच विचार असे. एके रात्री त्या खूप गाढ झोपेत होत्या. तितक्यात पाण्यात काहीतरी धपकन कोसळल्याचा आवाज आला. येसूबाईंचे डोळे पटकन उघडले गेले आणि त्या बिछाण्यावरती उठून बसल्या. पाठीमागच्या नदीमध्ये एखादी झाडाची मोठी फांदी पडली असावी असा अंदाज त्यांनी लावला. महालात लावलेले चिकाचे पडदे हलक्या वाऱ्याने सळसळत होते. त्यांना बांधलेल्या बारीक घुंगरांचा आवाज देखील अनोखा वाटत होता. चिरंगणातले तेल संपत आलेले. मगाच्या त्या आवाजाने वाड्यावर बांधलेली घोडी किंकाळली होती. पुन्हा शांतही झाली होती.
दमले भागलेले शंभूराजे बिछाण्यावरती एखाद्या लाकडाच्या मोळीसारखे शांत पडलेले होते. या प्रसंगामुळे येसूबाई खूप घाबरल्या होत्या. त्यांना दरारून घाम फुटत होता. त्यांच्या मुखातून एक शब्दही लवकर बाहेर पडत नव्हता. असं महाभयंकर स्वप्न त्यांनी आजपर्यंत कधी पाहिले नव्हते. त्या अर्धवट स्वप्नांची तुटलेली साखळी जोडण्याचा त्या प्रयत्न करत होत्या. डोक्याला खूप ताण दिल्यावरती धूसर स्वप्न अस्पष्टपणे त्यांच्या मनचक्षुसमोर पुन्हा एकदा दिसू लागले. अशी राक्षसी भाऊबीज कोणत्याही बहिणीने स्वप्नातही पाहिली नसेल. येसूबाईंच्या सर्वांगातून अजूनही घाम पाझरत होता. भाऊबीजेसाठी त्यांनी काढलेली सुंदर रांगोळी, भाऊरायाला बसायसाठी ठेवलेला चंदनाचा पाट, तबक आणि ओवाळणी. पण येसूबाईंना स्वप्नात समोर त्यांचा भाऊ नाही तर एक कोळशाचा ढीग दिसत होता. जणू तो कोळसा नुकताच निखाऱ्यातून बाहेर पडला होता. ओवाळणीच्या त्या सुंदर सुवर्ण तबकाजवळ असले ते मनगट मात्र त्यांना ओळखीचे वाटत होते. त्या मनगटावरील सर्पाच्या आकाराची ती सुवर्ण कंकण निश्चितच गणू दादांची होती. स्वप्नात सुद्धा ओवाळणीनंतर येसूबाईंनी मनोभावे आपले डोके गणोजी दादाच्या पायावरती ठेवले. पण लाडक्या भावाकडून मिळालेल्या त्या महाभयंकर ओवाळणीने येसूबाईंचे शरीर थरथर कापत होते. अजूनही त्यांचे काळीज उडत होते. ते तबक, ती ओवाळणी, रेशमासारखे लांब लचक केस, ताज्या रक्तांना चिटकलेली ती कोरी दाढी, अर्धवट मिटलेले एखाद्या कोरू शिल्पासारखे डोळे, तबकामध्ये सांडलेले ते रक्त. अरे देवा, हे शिर तर शंभूराजेंचे होते. ते सारे येसूबाईंना स्वप्नात दिसल्यामुळे त्यांनी खूप जोरात किंकाळी फोडली. परंतु बाजूलाच गाढ झोपलेल्या शंभूराजांकडे त्यांची नजर गेली. खूप दूरवरून प्रवास करून आलेल्या कोण्या चंद्रनगरचा राजकुमार ढगांच्या डोलीमध्ये शांत झोपी जावा तसे शंभूराजे दमलेले आणि पवित्र दिसत होते. आता येसूबाईंचा जीव कोंडला गेला होता. महालाच्या गवाक्षातून जोरात येणारी वाऱ्याची झुळूक, झाडावरून पडणाऱ्या पानांनी नव्हे तर साऱ्या चराचराची का कुणास ठाऊक, आज त्यांना खूप भीती वाटत होती. कुण्या अज्ञात शक्तीने संगमेश्वराचं सारण जणू झपाटून टाकल्यासारखं वाटत होतं. इथे आता काही झाले तरी अधिक वेळ थांबायला नको असं त्यांनी मनात निर्धार केला. असा घोषा येसूबाईंनी रात्रीपासूनच शंभूराजांपाशी लावला होता. रात्रीची महत्वाची मसलत उरकली तेव्हा शंभूराजे आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ताच निघा. उद्या तिन्ही सांजेपर्यंत नमून दिलेल्या जागेवर जाऊन दाखल व्हा. त्याचप्रमाणे काही पथक संगमेश्वरांमधून बाहेर पडली.
परंतु शंभूराजेंचे पाय मात्र रेंगाळले होते. त्यांनी हरदोजी यादवला त्याचा निवाडा ऐकायचं वचन दिलं होतं. अनेक गोरगरिबांना न्यायदान हवं होतं. ते सारं निस्तारायचं आणि सकाळी न्याहारीच्या आत संगमेश्वरातून बाहेर पडायचं, असा शंभूराजांनी विचार केला होता. येसूबाईंनी जेव्हा लगेचच निघायचा आग्रह धरला होता तेव्हा मालोजी बाबा म्हणाले, सुनबाई कशाला रातची गडबड करता, उद्या सकाळीच निघू सारे. तसं नाही पण मामांजी. हे बघ पोरी, घाटावर रात्रीचा प्रवास करताना काही वाटत नाही. आभाळातल्या चंद्र आणि चांदण्या दिवट्या धरल्यासारख्या प्रकाश दाखवतात. पायाखालच्या गरम मातीत पण पावलांना धोका नसतो. पण मग इकडे कशी भीती आहे मामंजी? ही कोकणची वस्ती हाय पोरी. वर झाडाझुडपांच गच्च छप्पर हाय. इथे चंद्र आणि चांदण्या सोबतीला नसतात. या रानात फुरस, मन्यार, जळवा अशा विविध जातींचा रात्री वावर असतो. शृंगारपुरात लहानाची मोठी झाली तू. काही वेगळं सांगायला हवं का मी? आता साऱ्यांचाच आग्रह सुरू झाला. पण कुठल्याही परिस्थितीत भल्या पहाटी आम्ही निघणार आहोत, अशी कल्पना येसूबाईंनी संगमेश्वराच्या सुभेदाराला दिली होती. पालख्या, मेणे आणि मळकट देहयष्टीच्या भोयांना तयार राहायला सांगितलं होतं.